तीन तिगाडा कान बिगाडा कशाला बोलतात ते तुम्हाला सांगतो. पहिलं बघा डोकं खाजवलं, एकच डोळा उघडलेला, उठू काय वाटत नव्हतं. पहिल्यांदा भाऊजाला फोन करून उठवलं. अहो काय आमचं तिरकुट आहे ना, मी, माझी मावस बहीण आणि माझी भाऊज आम्ही टिटवाळ्याला जाणार होतो गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जेवण बिवण बांधून न्यायचं होतं, वनभोजन करणार होतं आज, म्हणून आवाज पाट पाटचं उठलेलो. मिनीला म्हणलं बाया मला झोप नाही, तू तरी झोप. आपली बारकी सासू बघा कशी घुसमटून झोपल्या. आ पप्पा न्यायला आलेलं कापूरबोर्डीला, कधी दा कसे सगळे दात काढतात आहे. अतिउत्साह झालेले फिरायला जाणार भेटणार म्हणून. कारभाऱ्याचं तोंड पडलेलं, कारण का कारभाऱ्यांना सुट्टी नाही भेटली. अहो टिटवाळा आउटसाईडला होत आहे ना, काय भारी सीन बघायला भेटतं. असं वाटतं गावालाच चाललोय, ते पण रिक्षात ना. अरे वा, रिक्षा म्हणजे बाबा लय आवडती. का पप्पानी मागं मेंढरं भरलेली आणि पप्पा रिक्षा चालवत होतं. कशा आमच्या झिपऱ्या उडतात त्या हवेनं, आणि बारकी पिल्लू बघा कशा हसतात आहे. अहो काय एकावर एक सीन बघायला भेटत होतं. थोड्या वेळाच्या प्रवासानंतरच आम्हाला हिरवळ बघायला भेटली बघा. रिक्षानं आपल्या गाडीनं जाण्याचा फायदा ह्यो आहे, ट्रेननं बघायला गेल्यावर हे बघायला भेटत नाही. म्हणून पप्पांना आम्ही मस्का पॉलिश मारून तयार केलेला. आणि असं बघा गावाला कशी मंडई गावचा बाजार लागतो, तसं ह्यो टिटवाळ्याचा बाजार लागलेला. इथनं फळ फळं भाज्या मार्केट सगळं लागलेलं होतं. अहो काय भारी वाटत होतं. पोचलो बाबा, एक दीड तासाच्या प्रवासानंतर पोचलो. पण आम्ही जरा थांबलो, जरा फोटो बिट्टो काढायला थांबलो. हो त्यात आम्ही भाऊजण आणि मी जरा सेम सेम ड्रेस केलेले घातलेले ना, म्हणून गेल्या गेल्या पोरांनी टिळा लावला बघा, म्हणाला आम्हाला पण पाहिजे. प त्यात पप्पांनी पण चान्स मारून घेतला, पप्पांनी पण टिळा लावला. गेलोय म्हणलं एवढी हाऊस मौज तर केली पाहिजे ना, त्याच्याशिवाय एन्जॉयमेंट असती करावं. पप्पा बघू. पप्पा आम्हाला रिक्षाला लहानपणापासून टिटवाळ्याला आणतात, त्यामुळे टिटवाळा ओळखीचा आहे. पण तेव्हापासून लय बदल झालेत बघा. बाहेर असं दुकानात आमचं सामान ठेवलं, तिथं नारळ फुल हार घेतला, गणपती बाप्पाला मोदक पण घेतले. अहो ग सुट्टी असल्यामुळे थोडीफार गर्दी होती, जास्त नव्हती. त्यात आरती पण आम्हाला भेटली ना, पंधरा वीस मिनिटं लागली लागली.
काय खाल्लं नाही ना?
उभं राहून बोल जोरात, चल.
प्रिया सरळ उभा राहा.
हा बोल जोरात जोरात. मोरया मोरया. आता हे तर तुम्हाला माहीतच असेल, मोठ्या मंदिरांमध्ये कॅमेरा रेकॉर्डिंग अलाउड नसतं, त्यामुळे गणपती बाप्पाचा फोटो बिटो व्हिडिओ मी काही सुद्धा काढले नाही. पण भारी दर्शन झालं, एकदम मस्त दर्शन झालं. कारण गणपती बाप्पाला मी लहानपणापासून ओळखते आणि माझी सर्व इच्छा गणपती बाप्पानं पूर्ण केलीत. आणि मी दरवर्षी या गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाते. मला या ॲनिव्हर्सरीला जायला नाही भेटले ना, आम्ही गावाला होतो म्हणून आत्ता का आम्ही ट्रिपच काढली, मोठी ट्रिप गणपती बाप्पासाठी. आणि गणपती बाप्पाच्या असं दरवाजातून बाहेर निघाल्यास हे स्वयंरोजगार असतं ना, तसं सामान ठेवलेलं आहे. सगळ्या वस्तू होत्या, पापड, लोणचं, गावठी गूळ, सांडगं सुद्धा होतं, डिंकाचे लाडू, तोरण, देवाच्या पूजेचे साहित्य, सगळं काय ए टू झेड देवारा मंदिर काय असतं ना, मूर्त्या बिर्त्या, स्वामींची मूर्ती तर ही लय मला आवडली. ते झाडाखाली बसलेली लय भारी, किती भारी दिसते ना, तुम्हीच बघा. असं डेकोरेशन, लाइटिंग वगैरे सगळं होतं आणि स्वामी पण होते तिथं, खूप छान राधाकृष्ण सगळ्या मूर्त्या होत्या.
खरं सांगू का मंडळी, डोळ्याचं पारणं फिटल एवढ्या भारी वस्तू होत्या, एका वरच्या एक जबरदस्त वस्तू होत्या, पण आम्ही एक सुद्धा नाही घेतली, कारण आम्हाला प्रत्येक वस्तू महाग वाटत होती. सगळ्या गोष्टीमध्ये जरा महागच लागली म्हणून आम्ही काय नाही घेतलं. तिथून आम्ही बाहेर पडलो आणि अगदी मंडळी तुम्ही इथं गेलाच पाहिजे. पाच मिनटं आम्ही अनवाणी पायानं चालत, फक्त पाच मिनिटावरच आहे बघा, चप्पल पण आम्ही घातली नव्हती. आणि तिथं हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, काय सांगू तुम्हाला. आणि हे पायपाला जे कान लावतात ना, असं म्हणतात की तिथलं पंढरपूरला टाळ मृदुंग वाजतात ना, ते आपल्याला इथं ऐकायला येतात. म्हणून प्रत्येक येणारा भाविक आहे ना इथं कान लावून ऐकतं आणि नशीबवान लोकांना ना ते ऐकायला सुद्धा येतात टाळ वाजलेले पंढरपूरला. तिथनं आम्ही बाहेर निघालो, अहो दहा मिनिटात अवघे आमचं दर्शन झालं. लय म्हणजे जास्त कुणाला माहीत नसल्यामुळे गर्दी नव्हती. आणि आम्ही पोटात काय कावळं माकडं मोर बीर सगळं कथ्थक कथ्थकली सालसा डिस्को सगळे करायला लागलेले. अहो म्हणजे शॉर्टकटमध्ये भूक लागलेली, त्यात वनभोजनचा प्लॅन होता ना, सगळ्या आम्ही तयारी निशीर आलेलो. आमचं महिला मंडळ जबरदस्त आहे ना, मी चपात्या करून आणलेल्या आणि भाऊजनं भा उसळ आणि बा हिनं बारक्या बहिणीनं अहो चकना आणलेला, अहो शेव आणलेली.
फरसाणा बिरसाणा आणला असेल मोठा काहीतरी, पुढं संपवायचा. हिनं बारकं
चम्मच नाही आणणार बारका.
असला तरी चपाती आहे.
इथं आमची दीदी चपाती घेऊन आलेली आहे.
चपाती आहे.
ए थांब ना, अजून आणले की मी. हो, थांब चालू ठेव.
चटणी पण आणलेली आहे. खोल का दीदी?
ए छान आहे शेव.
असू दे, जेवताना.
आ माझा टिफिन.
चटणी, चपाती, भाकरी सगळ्यांनी खायला या.
माझ्या म्हणजे तुझ्यापेक्षा माझं लय मोठं.
तू पण या.
ओ मंडळी, वनभोजन करायचं आणि आपल्या गावठी तेल चटणी नसणार असं होणारच नाही. त्यात एक्स्ट्रा टेस्टसाठी ना मस्त शेंगदाण्याची चटणी आणलेली. अहो डबावरून भाऊजनं उसळ बनवून आणलेली आणि वीस पंचवीस चपात्या मी केलेल्या. अहो सगळ्यांनी फडशा पा पाक फडशा म्हणजे काय चकनाचूर करून टाकला. अहो एवढी भूक लागलेली सगळ्यांची, म्हणजे जाम दाबून भूक लागलेली. अहो असली मज्जा पण कधीतरी केली पाहिजे. पोरं कधी अनुभवणार? आपण गावाला राहिलोय, आपल्याला माहिती आहे जेवणा रानात जेवायला कसली मज्जा येते, पण पोरांना पण असलं शिकवलं पाहिजे ना काय ते मज्जा. आणि बारकी सासू बघा, मला माहीतच नाही ह्याचं काय कारनामं चालत ह्याचा आणि माझा भाचा कसली मस्ती करतात आहे, शायनिंग स्टाईल सगळं काय मारायला लागले ती.
Bye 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 bye.
शेवटच्या दोन चपात्या राहिलेल्या, मग डोसक्यात एक आयडिया आली, मस्त गावाला खायचो की नाही त्याला चटणी लावून चपातीला तशी गुंडाळली आणि सगळ्यांना अर्धे अर्धे तोडून दिली. अहो माझ्या काय वाटणीलाच नाही आली. अहो एवढी तिखट तेल चटणी लावलेली पोरांनी पण हाणली. दक्ष म्हणाला मला पण पाहिजे, म्हटलं खावा उद्या काय होईल ते बघायला येईल. पोरांनी काय फुलटू एन्जॉय केला रानात तिकडं उडी लवांडलं बिवांडलं, पण आम्हाला काटं पण टोचलं राव. भाऊचं तर बाबा रक्त पण आलं, पण पोरं काय चपला घालून मज्जाच नुसतं उंडगी झालेले सगळेजण. त्यात आमच्या दोघींचं सेम ड्रेस, अहो कारभाऱ्याने घेतलेलं ना आम्हा दोघींना. मग काय फुटोवर फुटो, रील्सवर रील, व्हिडिओ व्हिडिओ. तुम्हाला उद्या शॉर्ट पाठवतो आमच्या दोघींचा.
जरा ते हिरोईन आणि शायनिंग मारावं, रील बनवावी म्हटलं, म्हणून असं जरा गोल गोल राणी केलं, स्लो मोशन करावं. अहो चक्कर येऊन धडपडलं असतो तोंडावरच.
बघा आमची कामवाली, सॉरी नेलपेंट.
का माली एवढे एवढे भारी.
बघा बघा कशी आहे कामवाली आमची.
नाही गावठी भाषेत काय ग?
अहो झालं काय, घरच्या कामातनं प गडबडीत अहो नख पॉलिश लावायला पण वेळ नाही भेटला. आणि काल फुटली नाही का माझी, म्हणून येता येता दुसरी आणली आणि इथं खाऊन पिऊन झाल्यावर परत नख पॉलिश लावून परत व्हिडिओ काढला. अहो आम्ही फोटो लय उशीर झालं काढत होतो ना, आणि पप्पा वैतागले आणि रिक्षा घेऊन निघूनच गेले. पप्पा कुठं?
पुढे थांबते. बरं चल.
अहो एकशे वीसच्या स्पीडनं बॅगा बिगा भरल्या आणि रिक्षात जाऊन बसलो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती स्वामी समर्थ महाराज की.
मोरया! मोरया! जय!
पुढचं आमचं प प्लॅनिंग होतं स्वामींच्या दर्शनाला जायला. अहो आम्हाला सांगितलेलं अकरा किलोमीटर, पण टिटवाळ्या मंदिरपासून स्वामींचा मठ अवघ्या तीन किलोमीटरवरच आहे. अहो काय भारी वाटलं तिथं गेल्या गेल्या चाटच पडलो आम्ही. नदीच्या बाजूलाच म- स्वामींचं मठ आहे आणि काय ते निसर्गात काय एकदम शांतता, असं तिथनं येऊ पण वाटत नव्हतं. आणि जाता जाताना सगळी बघा पपईची झाडं, सगळी झाडं, बाहेर असं हातपाय धुवायला पाणी नळ पण केलाय नदीच्या पाण्याचा. आणि तिथं जातानाच तुम्हाला मठात जाताना आपला मीपणा पायाखाली तुडवून मठामध्ये जायचं. गेल्या गेल्या पहिलं स्वामींना मुजरा केला, स्वामींच्या पायावर डोकं ठेवलं आणि खूप धन्यवाद केला की तुम्ही आम्हाला इथं बोलवलं. आणि ह्या मावशी तिथल्या स्वामी सेवेकरी एवढ्या चांगल्या होत्या ना, कॅनडावरून हे आलेल्या इथं येतात त्या सेवेसाठी. आम्हाला तिने आम- माझी बहीण आजपासून स्वामी सेवेला सुरुवात करणार होती ना, ते ग्रंथ स्वामींचा पायाजवळ ठेवून घेतला, पा स्वामींचा आशीर्वाद घेतला तिच्यासाठी. आणि त्यांनी आग्रह केला, आम- त्यांना कळालं की आम्ही ठाण्यावरून आलोय, त्यांनी जबरदस्तीनं आम्हाला तिथं जेवायला नेलं आणि स्वामींचा प्रसाद नशिबानं आज आम्हाला स्वामींचा प्रसाद खायला भेटला. आणि त्या मावशीनी तर त्या प्रसादावरती गावचं तूप सुद्धा टाकून दिलं. आणि तेवढी स्वा- आम्ही जेवलेलो होतो, पण बोलतात ना प्रसादाला कधी नाही नाही बोलायचं. त्या बोलल्या की आ- बोलतात ना कणाकणावरच नाव असतं, तसं आमचं आज नाव होतं त्या स्वामींच्या प्रसादावरती. तिथं थोडासा आम्ही सुद्धा भांडी घासायला हातबाहेर हातभार लावला. आणि हा निसर्गरम्य स्वामींचा मठ बघा किती नदीच्या बाजूलाच, आणि तिथे लिहिले ना कमी तिथे स्वामी, ही गोष्ट खरीच आहे. आणि माझे पप्पा बोलत होते एकदा तरी व्हिडिओमध्ये रिक्षा घे आपली, पप्पांचा जीव आहे रिक्षा. रिक्षा म्हणजे पप्पांचं काय बाबा आमच्यापेक्षा इम्पॉर्टंट त्या रिक्षाला आहे. थोडीशी पोरांबरोबर आम्ही पण मजा मस्ती केली, ते पण कधी करायचे संसारातनं.
ए या चला, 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 चला.
Hello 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 hello.
Priyesh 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 Priyesh.
आम्ही ना स्वामीच्या मठातून.
आता हे फिरतंय का? ए मला असं का फिरवतो? प्रिया गोल फिरव ना, फिरव ना, फिरव ना, गोल गोल.
धावपळीच्या आयुष्यातनं एक दिवस तरी स्वतःसाठी काढला पाहिजे. पोरांसा पोरांबरोबर आपण पण आयुष्य जगलं पाहिजे. मरताना डोक्यावर पश्चातापाचं ओझं होत नको की आपण आयुष्य जगलं नाही पण जगलो नाही म्हणून. पप्पांचं तर आमच्या तिसरंच चालू होतं. माती नेत होते व घरी झाडं लावायला. पोरांनी रस्त्यात अर्ध्या रस्त्यात गाडी थांबवली ज्यूस पाहिजे म्हणून. अहो खरं सांगतोय, घरी जावं वाटत नव्हतं, एवढं चांगलं वातावरण होतं. पण गणपती बाप्पाचं दर्शन झालं, आपल्या विठ्ठल रुक्माईचं झालं आणि स्वामींचं दर्शन झालं होतं. पोरांनी तर धिंगाणा घातला टेडी बिअर पाहिजे म्हणून. अहो नेऊन ठेवायचं कुठं? आणि जाता जाता केशरी रंग, अहो म्हणजे सूर्यास्त बघायला भेटला. काय कमाल दिवस, एकदम झाक दिवस.